रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
आता टेम्परेचर जवळजवळ आपल्याकडं जवळजवळ चौवेचाळीस त्रेचाळीसपर्यंत टेम्परेचर पोहोचलेलं आहे आणि या भागातले मॅक्झिमम टोमॅटो प्लॉट खराब झालेले.
म्हणजे बाकीच्यांच्या तुलनेत ह्या जवळजवळ त्रेचाळीस चौवेचाळीस अंशला टेम्परेचर आहेत, अशा टेम्परेचरमध्ये पण आपल्या प्लॉट एकदम चांगले आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी निलेश वंडेकर. आज आपण अकोले तालुक्यातील एक आदर्श शेतकरी यांच्या टॅमॅटो या पिकामध्ये आलो आहोत. तर त्यांची आपण प्रथमतः ओळख करून घेऊ. रामकृष्ण हरी सर, तुमचा परिचय करून द्या शेतकरी मित्रांना, नाव, गाव, तालुका सांगा.
मंगेश नवले, राहणार नवलेवाडी, अकोले.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभे आहोत तर आपण काही गोष्टींवरती जे आपलं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल इथं चा शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे, तर ते शेड्यूल वापरल्यानंतर आता टेम्परेचर जवळजवळ आपल्याकडं जवळजवळ चौवेचाळीस त्रेचाळीसपर्यंत टेम्परेचर पोहोचलेलं आहे आणि या भागातले मॅक्झिमम टोमॅटो प्लॉट खराब झालेले, गोळा झालेले, पानांच्या वाट्या झालेले. आणि त्याच्या विरुद्ध बाजूने जर विचार केला तर जे रामा ॲग्रोटेकचे आपण प्रॉडक्ट वापरलेले आहे, तर हा जो प्लॉट आता आपण लाईव्ह बघतोय तर ह्या टेम्परेचरमध्ये ह्या प्लॉटला जबरदस्त अशी तुम्हाला फुटवे दिसतात, सेटिंग आहे. तर जे शेतकरी मित्रांना अनुभव आलेले तर यामध्ये काही गोष्टी प्रामुख्याने म्हणजे काय वापरलंय, कोणत्या स्टेजला वापरलंय, कसं वापरलं आणि काय रिझल्ट आले आणि जो डोस दिलेला आहे तो कशा पद्धतीने दिला याची आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. शेड्यूल सुरुवातीपासून वापरलेलं आहे, अगदी लागवडीपासून. तर जे आपण ड्रिचिंग घेतले त्या कशा पद्धतीने ड्रिचिंग घेतले आपण, वंडेकर सर सांगा.
पहिल्या ड्रिंचिंगला आपण रूट मॅजिक, रामा गोल्ड हे ड्रिंचिंगमधून दिलेलं आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर पुढच्या ड्रिंचिंगला आपण ड्रिंचिंगला आपण रूट मॅजिक आणि ज्ञानशक्ती वापरली. त्याच्यानंतर पुढं एक दोन दोन ते तीन ड्रिंचिंगा केलेले आहे आपण. दुसऱ्या ड्रिंचिंगला रामा गोल्ड आणि रूट मॅजिक वापरले आणि त्याच्यामध्ये ज्ञानशक्ती पण टाकलेली. हे टाक वापरल्यानंतर एकंदरीत तुमच्या टॅमॅटो या पिकामध्ये काय बदल झाले असं तुम्हाला वाटतं?
फुटवे वाढले,
काळोखी वाढलेली, फुटावी वाढलेली, ग्रीनरी वाढलेली व असं.
काळोखी वाढ. हां.
आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट ड्रिपमधून एक ती वापरल्यानंतर एकंदरीत प्लॉटमध्ये वापरण्या वापरल्यानंतर बदल कसा जाणवला बा तुम्हाला?
पानं फ्रेश झाली, जाड झाली पत्ती.
आणि फुटाव्याची संख्या वाढली.
फुट फुटवे वाढले फांद्या दोन.
आता जर पाहिलं तर हा पाच मे हा दोन हजार पंचवीस, जर आजूबाजूच्या बहुता भौगोलिक परिस्थितीचा जर आपण अभ्यास केला, आजूबाजूचे प्लॉट जर पाहिलं तर एकंदरीत कशी कंडिशन आहे बा?
पानं गोळा झालेले आहे सगळ्या प्लॉटची. पानं फ्रेश आहे सगळे.
म्हणजे बाकीच्यांच्या तुलनेत ह्या जवळजवळ त्रेचाळीस चौवेचाळीस अंशला टेम्परेचर आहेत, अशा टेम्परेचरमध्ये पण आपल्या प्लॉट एकदम चांगला आहे, फ्रेश आहे, पानं फ्रेश आहे, सेटिंग चांगली आहे आणि फुलकळी आणि शेंडा पण निघू राहिलेला आहे.
फ्रेश प्लॉट आहे.
मंगेश भाऊ, किती दिवसानंतर टोमॅटोची बांधणी केली आपण?
एक महिना झाला असं.
एक महिन्यामध्ये
तीस पस्तीस एक दिवस.
मग आता.
पस्तीस दिवसाचं आपल्या टोमॅटोची आपण बांधणी केलेली. तर शेतकरी मित्रांनो, आता जो बांधणी केलेला प्लॉट आपल्याला दिसतोय, पस्तीस दिवसामध्ये बांधणी कंप्लीट झालेली.
हा पस्तीस दिवस हो.
आणि सर्वात महत्त्वाचं इथं जे रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट आहे सुरुवातीपासून, तर त्याच्यामध्ये आपण Rama gold root magic steam grow, त्यानंतर ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी, बायोसृष्टी, त्याच्यानंतर आपण याला मायक्रो पाचशे पंचावन्न, निमकरंज, हे सर्व जे प्रॉडक्ट आहे त्याचा शेड्यूलनुसार आपण स्टेज वाईज वापर केलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचं पस्तीस दिवसामध्ये आता जर प्लॉटची कंडिशन बघितली तर एवढ्या टेम्परेचरमध्ये शेंडा व्यवस्थित सुरू आहे. त्याच्यानंतर आपल्याला फुलकळीचं प्रमाण पण चांगलं दिसतंय आणि हिरवागार प्लॉट आहे आणि पानांची काळोखी, त्याची ग्रीनरी, रुंदी या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला सध्या तरी प्लॉटमध्ये कुठलाही प्रॉब्लेम नाही आणि रिझल्ट एक नंबर मिळालेले आहे. आणि हे शेड्यूल आपलं कंटिन्यू राहिल्यानंतर आपल्याला उत्पादन पण चांगलं मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे आपण आतापर्यंत जे प्रॉडक्ट वापरलेले तर जमिनीमध्ये मररोग तर अजिबात दिसलेलं नाही आपल्याला.
नाही नाही. आणि हे जे प्रोडक्ट आहे तुम्ही म्हणजे सुरुवातीपासून असे धरसोड केलेली नाही ना, पहिल्यापासून वापरलेले आहेत ना, शेड्यूल जे दिले त्यानुसार बरोबर.
कंटिन्यू कंटिन्यू वापरले. हां.
मग त्याचा एकंदर शेड्यूल म्हणजे पहिल्यापासून वापरल्यानंतर तुम्हाला एकदम चांगला रिझल्ट आलेला आहे.
हो.
काही शेतकरी काय करतात, एक दोन काय ट्रीटमेंट हा या अशा वातावरणात जर आपण त्याला ऑर्गॅनिक दिलं तर त्याचे जमिनीला पण सुपीक आणि पिकाला पण चांगले असे रिझल्ट जाणून येतात.
केमिकलची गरज कमी लागली.
सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल वापरणार आहे तर आपल्याला एक किंवा दोन प्रोडक्ट प्रॉडक्ट वापरून त्याचं फारसं काही आपल्याला जाणवणार नाही. पण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या पीक व्यवस्थापन पद्धतीमध्ये सुरुवातीपासून आणि स्टेजनुसार जर तुम्ही हे प्रॉडक्ट जर चांगल्या प्रकारे वापर केले तर बाकीचा जो तुमचा अनावश्यक होणारा खर्च आहे तो सुद्धा कमी होणार आहे. आणि आता वातावरण अतिशय प्रतिकूल वातावरणामध्ये बऱ्याचशा ठिकाणी टोमॅटोचे प्लॉट जमलेले नाही आहे, का प्लॉटच्या वाट्या झालेले आहे, गोळा झालेले, वाढ नाही, फुटवा नाही. आणि याच कंडिशनमध्ये आपण हा जो प्लॉट बघतोय तर इतर परिसरातल्या सर्व प्लॉटपेक्षा हा प्लॉट नक्कीच सरस झालेला आहे. जे शेड्यूल आहे हे याची धरसोड अजिबात केलेली नाही. अगदी ड्रिचिंगपासून वापर सुरळीत चालू आहे आणि त्याचाच हा परिणाम आपण बघतोय की आता एकदम सुस्थितीमध्ये प्लॉट आहे. आता याच्यानंतर आपल्याला भविष्यामध्ये याला आपल्याला किती टनेज निघणार आहे, त्याच्यानंतर याची ग्रोथमध्ये काय काय बदल होणार आहे, याची सर्व जी माहिती आहे आपल्याला येणाऱ्या पुढील काळामध्ये सुद्धा आपल्याला नक्कीच बघायला भेटेल. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचा जो यूट्यूब चॅनल आहे तो आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, त्याला त्याचे बेल I icon दाबा, म्हणजे जेणेकरून आपल्याला नवीन येणारे जे व्हिडिओ आहे त्याचे नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत जाणार आहे.
आता आपण हा पहिला शूट घेतलेला आहे या प्लॉटचा.
हो
याचा हार्वेस्टिंगच्या आधी पण एक शूट होईल, म्हणजे कसं ॲव्हरेज पडलं, त्याची ग्रीप कशी आहे काय, याचा सगळ्या आपल्याला अनुभव येईल.
हो आणि माहिती तर घेतलेली, पण मंगेश भाऊ एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही जे रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरलेले त्याच्याविषयी तुम्हाला जे रिझल्ट मिळाले त्याच्याविषयी तुम्ही थोडंसं बोला, म्हणजे तुम्ही सांगा जी ट्रीटमेंट केली त्यात तुम्हाला काय बदल वाटला आणि रिझल्ट कसे.
रिझल्ट खूप चांगले आहे आणि केमिकलचा खर्च कमी झाला आहे पूर्ण.
अच्छा,
ऐंशी टक्के
याला बुरश बुरशीनाशक मारले का काही अजून?
अं, नाही, एकच एकदाच हात झालेला आहे फक्त.
एकदाच एकच बुरशीनाशक मारलेलं आहे.
हां, एकदाच बुरशीनाशक.
हम्म.
आतापर्यंत तीन फवारे झाले फक्त.
तीनच स्प्रे मारलेले
ते हा
हो.
आणि रामा ॲग्रोटेकचे किती स्प्रे झाले असतील?
हे आपले.
दोन स्प्रे झाले.
दोन स्प्रे रामा
दोन स्प्रे
दोन स्प्रे
ॲग्रोटेकचे,
आणि एक केमिकलचा.
आणि एक केमिकलचा.
एक केमिकल, आणि बाकी ड्रिपची ट्रीटमेंट बाकी पूर्ण रामा ॲग्रोटेकवरती चालू आहे.
रामा. हो.
हां,
आपण खतांचा वापर दोन टक्क्यापर्यंतच आहे आपला, आणि निवळ्यांचा वापर कमी असल्यामुळं आपला प्लॉटला काहीच प्रॉब्लेम नाही.
हो.
पण जे प्रॉडक्ट वापरले त्याचा आपल्याला एकदम पॉवरफुल रिझल्ट असं दिसतोय प्लॉटमध्ये. तर रामकृष्ण हरी तुम्हाला सर्वांना, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला योग्य अशी बहु बहुमोल मार्गदर्शन आणि माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
तर भेटूया पुढच्या भागामध्ये, याचं ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस.
रामकृष्ण हरी. चालू झालं.
रामकृष्ण हरी.